Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
प्रतिनिधी रोहन भिवंगडे, कोल्हापूर, दिनांक 23 मार्च. आंतरराष्ट्रीय कीर्तीचे अध्यात्मिक गुरू गौर गोपाल दास कोल्हापूर दौऱ्यावर असताना आज यांनी आज अंबाबाईचे दर्शन घेतले. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने आणि देवस्थान समितीच्या वतीने गुरुजींचा सत्कार करण्यात आला. गुरुजींना पाहताच भक्तांनी मोठी गर्दी त्यांच्या दर्शनासाठी केली होती. यावेळी पत्रकारांना संदेश देताना सत्यमेव जयतेचा मंत्र आचरणात आणण्याचा सल्ला त्यांनी दिलाय. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष धीरज रुकडे, राजेंद्र कोरे, धनंजय सराटे, प्रमोद कुर्ले, पूनम सुळगावकर, माधुरी जाधव आदी उपस्थित होते.
आज कोल्हापूर नगरीमध्ये आई अंबाबाईच्या दर्शनाला गौर गोपालदास गुरुजी आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांचं आपल्याला दर्शनसुद्धा झालेलं आहे. समस्त कोल्हापूरवासियांनी त्यांचं दर्शन घेतलेलं आहे आणि एक चांगला क्षण आमच्यासाठी आहे गुरुजी हा, की तुम्ही आज या ठिकाणी आला आणि आमचा दिवस आज सत्कारणी लागला असं मी म्हणेन. आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पत्रकार बांधव काम करतच आहोत, तर या अनुषंगाने आपण एक समाजाला दिशा देणारा, पत्रकारितेला दिशा देणारा एखादा मेसेज आपण गुरुजी द्यावा ही विनंती.
सर्वप्रथम मलाही फार आज आनंद होतो इथे कोल्हापूरमध्ये येऊन आणि अंबाबाईचं दर्शन घेऊन आणि तुम्ही केलेल्या सत्कारासाठी आणि व्यवस्थेसाठी फार फार आभार, मनापासून आभार. पत्रकारिता म्हणजे फक्त एकच वाक्य माझ्या मनामध्ये येतं, सत्यमेव जयते. आणि नेहमी सत्याचा पक्ष घेऊन, सत्याची बाजू घेऊन पत्रकारिता जी केली जाते त्याचा जो प्रभाव समाजामध्ये असतो तो फार मोठा असतो. नाही तर पत्रकारितेमध्ये आपले आपले विचार, वेगवेगळे प्रकारचे विचार, बायसेस हे सगळे येतच असतात, पण सत्यमेव जयते हे मात्र आपल्या पत्रकारितेचा फाउंडेशनल पाया असावा.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.